नमस्कार, मी प्रगती, pragatis recipe tadkaमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवतोय baby potato fry. म्हणजे छोटे छोटे जे बटाटे मिळतात मार्केटमध्ये, हल्ली नवीन बटाटे खूप येतात, तर त्याला मस्त असं चटपटीत फ्राय करायचं आहे. तुम्ही पाहू शकता दिसायला तितकं सुंदर तितकंच खायलाही टेस्टी लागतं. अशा प्रकारे मी छोटे छोटे बटाटे आणले होते आणि त्यांच्या साली काढून पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवून दिला आहे. इथे एका कढईमध्ये छान कडकडीत पाणी गरम करून त्याच्यामध्ये हे सर्व सोललेले बटाटे घालून घेतलेत आणि एक तीन ते चार मिनिट छान असे ह्याला एक उकळी येऊन दिलेली आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, म्हणजे बटाट्यांना मीठ लागतं. आता सर्व पाणी काढून त्याच्यामध्ये मी नळाचं अगदी थंड पाणी ह्या बटाट्यावर सोडून घेतलेलं आहे आणि बटाटे छान असे नॅपकिनवर ड्राय करून घेतले. इथे मी थोडंसं कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे, दोन तीन चमचे, काळी मिरी पावडर एक चमचा आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यात हे सर्व आपण सुके केलेले बटाटे आहेत ते घालायचे आहेत आणि याला सर्व कॉर्नफ्लोअरने मस्त असं बटाट्यांना कोट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी झटकेपट होणारी RECIPE आहे, पण खायला खूपच टेस्टी लागतं. आता छान असं हे कॉर्नफ्लोअर जे आहे ते कोट झालेलं आहे, ते हे साईडला ठेवून देऊया. इथे कढईमध्ये छान कडकडीत तेल गरम केलेलं आहे आणि गरम तेलामध्ये हे सर्व छोटे छोटे बटाटे आपल्याला आता फ्राय करून घ्यायचे आहेत, डीप फ्राय करायचे आणि गॅसची फ्लेम आपल्याला हाय टू मीडियमवर ठेवायची, त्यामुळे बटाटे आतपर्यंत व्यवस्थित फ्राय होतात. ऑलरेडी आपण तीन ते चार मिनिट हे बटाटे शिजवलेले आहेत, तर त्याच्यापेक्षा जास्त शिजवले तर चव एवढी चांगली लागत नाही टेस्ट याची, त्यामुळं मी अगदी चारच मिनिटं शिजवले. अशा प्रकारे कुरकुरीत बटाटे झाल्यावर आपल्याला फ्राय करून काढून घ्यायचे आहेत. तर सर्व बटाटे इथे मी फ्राय करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त कुरकुरीत असा एक लेअर आलेला आहे. तर याला छान असं एक वरण कोटिंग द्यायचं आहे मसाल्याचं, त्यासाठी त्याच मी कॉर्नफ्लोअरच्या भांड्यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा चाट मसाला, एक चमचा धना जिरा पावडर, एक चमचा काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे. हे सर्व मिश्रण थोड्याशा पाण्यामध्ये पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता इथे छान अशी ह्याची मी एक पेस्ट बनवून घेतलेली आहे. लाल तिखट शक्यतो तिखट कमी असलेलं घ्यायचं आहे. इथे मी एक चमचा तेल घेतलेलं आहे पॅनमध्ये आणि त्या पॅनमध्ये हा बनवलेला जो मसाला आहे, मसाल्याची पेस्ट ती घालायची आहे आणि झटकेपट असं आपल्याला हे सर्व परतवायचं आहे या तेलावर. तुम्ही पाहू शकता मसाला थोडासा परतल्याच्या नंतर सर्व फ्राय केलेले बटाटे आहेत छोटे छोटे, ते सर्व घालून घ्यायचे आहेत आणि या मसाल्याचं कोटिंग त्या बटाट्याला लागेल अशा प्रकारे स्टर करत राहायचं आहे, म्हणजे हलवत राहायचं आहे. साधारण एक तीन ते चार मिनिट मी अगदी लो टू मीडियम फ्लेमवर हे बटाटे सर्व छान असे परतवून घेतले. त्यातच एक तीन ते चार हिरव्या मिरच्या लांबसर अशा कापून घातलेल्या आहेत, त्याचा फ्लेवर खूप छान येतो फ्राय बटाट्यामध्ये, म्हणून अशा प्रकारे बटाटे थोडे फ्राय झाल्याच्या नंतर मी हे मिरच्या घातलेल्या आहेत. तर पाहू शकता झटकेपट असे आपले potato fry, baby potato fry मस्त असे तयार झालेले आहेत.
तर स्टार्टर म्हणून किंवा इव्हिनिंग स्नॅ स्नॅक्स म्हणून आपण हे बटाटे खाऊ शकतो आणि मुलांनाही देऊ शकतो, फार टेस्टी लागतात. झटकेपट बनवलेली पोटॅटो फ्रायची RECIPE तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलला जरी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन RECIPE जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.